नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. कर्नाटकमध्ये महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या बसची तोडफोड करून चालकाला मारहाण केल्यानंतर महाराष्ट्रातून कर्नाटकात जाणारी वाहतूक थांबवण्यात आली आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर या सीमेलगतच्या जिल्ह्यातून मोठ्या संख्येने प्रवासी या दोन राज्यात ये जा करत असतात. आता या प्रवाशांची गैरसोय झाली आहे. नेमकं काय घडलं होतं? कन्नडिगांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाला नेमकी मारहाण का केली? या अगोदर काय घडलं होतं? यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. Maharashtra karnataka सीमावादाचा प्रश्न नेहमीच या ना त्या कारणाने उफाळून येत असतो. आता हा प्रश्न सीमावादाचा नाही तर महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या बससहित चालकावरही हल्ला करण्यात आल्याचा आहे. कर्नाटकात जाणारी महाराष्ट्र एस टी महामंडळाची बस मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कर्नाटकच्या चित्रदुर्ग येथे कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांकडून अडवण्यात आली. बस चालकाला खाली उतरवून मारहाण करण्यात आली. तसंच एस टी बसची देखील तोडफोड करून मोठ्या प्रमाणावर नुकसान करण्यात आलं. तर चालकालाही काळं फासून एस टीलाही कन्नडिगांनी काळं फासलं. कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या या मुजोरीचा महाराष्ट्रात निषेध व्यक्त केला जातोय. कन्नड रक्षक वेदिके ही कर्नाटकातील एक आक्रमक संघटना असून ही संघटना विशेषतः स्थानिक भाषा आणि संस्कृतींसाठी लढते. मात्र ज्या पद्धतीने या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली ती निषेधार्हच होती. या घटनेमुळे महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या चालकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय आणि त्यावर मतभेदही व्यक्त केले जात आहेत. कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाच्या बसवर हल्ला केला, कारण त्याआधी बेळगावात कर्नाटक बसचा कंडक्टर आणि मराठी भाषिक दोन विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला होता. हा वाद भाषेच्याच मुद्द्यावरून झाला होता. मराठी भाषिक तरुण तरुणी एका सीटवर बसले होते. त्यांनी कन्नड भाषिक कंडक्टरकडे दोन तिकीट मागितले. कर्नाटकात महिलांना मोफत बस प्रवास आहे, त्यामुळे कंडक्टरने आपल्या भाषेतून दुसरं तिकीट कुणासाठी आहे असं विचारलं. भाषा न समजल्यामुळे तरुण तरुणीने मराठीत बोलण्यास सांगितलं. मात्र या कंडक्टरने आपल्याला मराठी येत नसल्याचं म्हटलं आणि त्यावरून वाद झाला. कन्नड भाषिक वाहकाला अल्पवयीन तरुण आणि आणखी तीन जणांकडून मारहाण करण्यात आली. यामुळेच कर्नाटकात वातावरण तापलं आणि याच घटनेला प्रत्युत्तर म्हणून कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र एस टी बस चालकाला मारहाण केली. कर्नाटकात कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी मुजोरी दाखवण्याची ही काही पहिली वेळ नाही. या आधी सुद्धा त्यांनी अनेकदा महाराष्ट्रातील वाहनांवर हल्ले केलेत. दोन हजार बावीस साली डिसेंबर महिन्यात बेळगावच्या हिरेबागेवाडी टोल नाक्यावर कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या वाहनांवर हल्ला केला होता. दगडफेक करून बस आणि ट्रकच्या काचा फोडल्या होत्या, नंबर प्लेटचीही तोडफोड केली.
दरम्यान आता दोन राज्यांच्या सीमेवरची तणावपूर्ण परिस्थिती पाहता महाराष्ट्र एस टी सेवा बंद करण्यात आली आहे. पण या सगळ्यात दोन्ही राज्यात दररोज ये जा करणाऱ्या प्रवाशांना मात्र नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.